साहेब किती गोड पाहिजे.
रोड तर घ्या बरं का, पूर्वी कसा होता आणि नंतर कसा झाला ते दाखवायला.
तुषार खंदारे, शिवसेना उपशहर प्रमुख. गेल्या आठ महिन्यापासून हा रस्ता जो आहे येल्लालिंग मठ ते जुना अक्कलकोट नाका, या रस्त्याबद्दल आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधींना संपर्क साधला. त्यात बरेच आहेत, खासदार असतील, स्थानिक आमदार असतील, म्हणावं तसा रिस्पॉन्स कुणाकडून मिळाला नाही. आणि स्थानिक आमदारांनी सांगायचं झालं तर दोन वेळा रस्त्याचा शुभारंभ केला, पण अजूनपर्यंत एक द टिकूर दगड सुद्धा तिथं पडला नाही. याच्या उलट आमचे बंधुतुल्य मित्र मनीष भैयांना फक्त आम्ही एकदाच भेटलो होतो की भैया असं ना असं आहे, हे रस्ता व्हायला पाहिजे आणि इथल्या नागरिकांची गरज आहे. जर पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर रस्ता आहे, त्या रस्त्यावर नदी आहे हे दिसत नव्हतं, लोकांच्या घरात पाणी जात होतं, दुरावस्था होती इथल्या लोक-, लोकांच्या घरांची. याचा गांभीर्य ओळखून मनीष भैयांनी रस्त्याचं काम सुरू करून शुभारंभ केलेला आहे. ह्याचा अभिमान वाटतोय की आज, आज आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र चालू आहे की कार्यकर्त्यांमध्ये वैचारिक मतभेद, पक्षापक्षात मतभेद. मला सांगायला अभिमान वाटतंय की एखाद्या पक्षाचा जिल्हा प्रमुख कसा असावा तर मनीष भैया काजळेंसारखा असावा. आज आम्ही वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तर जे जुनानु ऋणा, ऋणा, ऋणानुसंबंध आहेत आणि त्यांची आमच्याबद्दल असलेली आपुलकी, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की बाबा असा माणूस सुद्धा आमच्या सोबत आहे आणि त्यांच्या वाईट वेळेत आम्ही धावून जातो आणि आमच्या वाईट वेळेत त्यांनी धावून जातात, धावून येतात, याचा खरंच आज अभिमान वाटतंय. आणि ह्या, ह्या रस्त्याची जी गती आहे आणि रस्त्याचं परीक्षण आपल्याला पुढं बघायलाच मिळेल. ह्याच्या पुढचा रस्ता स्थानिक आमदारांनी केलेला आहे आणि हा रस्ता भावी आमदार करतायत. ह्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील ते खरंच बघण्यासारखे आहेत याची नागरिकांनी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा रस्ता माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या निधीतून झालेला आहे, तरी कुणीही गैरसमज करू नका. शेवटी काय की एक जुनी म्हण आहे, सूर्य चंद्र आणि सत्य हे कधीच झाकलं जात नाही. तुम्ही किती जरी गल्लीत काय बचाट्या मारल्या की बाबा हे आमदारांच्या ह्याच्यातून झालं त्याच्यातनं, पण लोकांना खरं शेवटी सत्य कळतंय, ऑन पेपर कळतंय हे रस्ता कोण केलाय आज उद्या लोकांना कळेल. त्यामुळं हा बालिशपणा थांबवावा आणि खरंच ज्यांनी काम केलंय त्यांचं नाव घेऊन त्यांना न्याय द्यावा, एवढं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.